सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे सादर करीत आहे.
आरोग्य संवाद, जनजागृती, निरोगी आरोग्याची खरी शक्ती. Arogya Manthan, Arogya Manthan, Arogya Manthan, Arogya Manthan, Arogya Manthan.
नमस्कार, आरोग्य मंथनमध्ये आपले स्वागत आहे. मी अशोक क्षीरसागर, समाजसेवा अधीक्षक, प्रादेशिक मनोरुग्णालय, येरवडा, पुणे. माझ्यासोबत आहेत प्रादेशिक मनोरुग्णालयाचे मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर इंगळे सर. सर, आपले हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
दहा ऑक्टोबर हा दिवस मानसिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने जागतिक मानसिक सप्ताह आपण डॉक्टर बाविस्कर सर, उपसंचालक I C bureau यांच्या सहकार्याने आपण साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने आज आपण विविध मानसिक उपचाराबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर त्या अंतर्गत एक मानसिक आजार असा आहे की तो त्या आजारामध्ये रुग्ण बऱ्याच वेळेस एकच कृती वेळोवेळी करत असतात. म्हणजे उदाहरणार्थ की हात धुणे, म्हणजे म्हणजे कंपल्सरी हात धुणे, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करणे, एकच ॲक्टिव्हिटी सतत करणे, ह्या म्हणजे सतत रुग्ण हे करत असतात. तर ह्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतात, हा जो आजार असतो हा थोडासा OCD ह्या मानसिक आरोग्यासंदर्भात असतो. तर ह्याच विषयी आपल्याला OCD हा आजार काय असतो याबद्दल डॉक्टर इंगळे सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
हां, तर OCD म्हणजे काय हे आपण सांगितलं तर बरं होईल.
OCD हा एक प्रकारचा मानसिक आजार आहे. तो एक प्रकारचा छुपा आजार आहे की ज्याच्यामध्ये दोन भाग असतात. एक पहिला भाग म्हणजे ओ, ज्याचं इंग्लिशमध्ये ऑब्सेशन्स म्हणजे जो विचारांचा भाग आहे. दुसरा आहे कंपल्शन, जो कृतीचा भाग आहे. हे जे विचार असतात हे विचार रुग्णाच्या नकळत त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांच्या मनामध्ये येत असतात आणि त्या विचार, निरर्थक विचार वारंवार आल्यामुळे त्यांच्यामध्ये एक अस्वस्थता निर्माण होते आणि हे अस्वस्थता, स्ट्रेस निर्माण झाल्यानंतर ते कमी करण्यासाठी ते एखादी कृती करतात. ही पण कृती जसे विचार वारंवार येतात तशी कृती सुद्धा वारंवार केली जाते आणि त्या कृती कृतीला कंपल्शन, जो सी कॉम्पोनंट आहे, जो सी भाग आहे OCDचा, त्याला कंपल्शन असं म्हणतात. तर अशा प्रकारे हा ऑब्सेसिव्ह आणि कंपल्शन हा दोन्हीचा एकत्रित भाग असलेला आजार आहे.
ओके सर, मग ह्या OCD आजाराचे लक्षणे काय सर प्रामुख्याने?
जनरली OCD आजार जो आहे तो किशोरवयीन मुलांमध्ये, तरुण तरुणांमध्ये आढळतो. तर या वयाच्या मुलांमध्ये, अशा रुग्णांमध्ये विचार वारंवार यायला लागतात आणि हे विचार निरर्थक विचार असतात आणि त्या विचारांचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्यांना त्रास व्हायला लागतो.
तर ते जे विचार ऑब्सेशन असतात हे वेगवेगळ्या स्वरूपाचे असतात. जसं की एक ऑब्सेशन असतं की ॲग्रेसिव्ह ऑब्सेशन.
ओके.
ॲग्रेसिव्ह ऑब्सेशनमध्ये असे निरर्थक विचार यायला लागतात की आपल्या कृतीमुळे आपल्या जवळच्या कोणाचा तरी जीव जाईल का, आपल्या आपला स्वतःचा जीव जाईल का, तर आपण काही गोष्टी टाळल्या पाहिजेत.
हं, हं. ओके.
एक असतं की कॉन्टॅमिनेशनचं ऑब्सेशन, म्हणजे मला काहीतरी जंतू लागलेला आहे का, माझ्या हाताला काही घाण लागली आहे का, किंवा मी एकदम खराब आहे का, किळसवाणे विचार येतात.
हं.
काही असतात रिलिजियस ऑब्सेशन. रिलिजियस ऑब्सेशन म्हणजे आपल्या धार्मिक देवांबद्दल, गुरूंबद्दल एक वाईट विचार येतात की जे ते टाळू शकत नाही, त्यांची इच्छा नसते की ते विचार यावे, पण ते विचार येतात.
हं, हं, हं. ओके.
आणि दुसरे असतात काउंटिंगचे ऑब्सेशन, म्हणजे ज्याच्यामध्ये रुग्ण आहे तो वारंवार नंबर्स काउंट करत राहतो.
हं, हं, हं.
रस्त्यावरचे किती लोकांनी शर्ट घातले आहेत, वेगवेगळ्या कलर्स काउंट करतो, नंबर्स काउंट करतो, गाडीचे नंबर्स काउंट करतो आणि हे त्याला टाळता येत नाही.
हं. ओके.
आणि अशा प्रकारचे ऑब्सेशनमध्ये विचार, प्रतिमा डोळ्यासमोर येतात.
हं, हं.
काही सेक्शुअल ऑब्सेशन्स पण असतात, त्याच्यामध्ये सेक्सबद्दल, लिंगाबद्दल वारंवार विचार येतात आणि त्या विचारामध्ये एक अस्वस्थता निर्माण होते आणि त्याच्यामुळे त्यांना त्रास होतो.
ओके.
तर हा झाला विचारा विचार येतात. आणि कंपल्शनमध्ये जसं मी सांगितलं की पहिल्यांदा की कॉन्टॅमिनेशन, तर रुग्ण वारंवार कृती करत राहतो की आपले ऑब्सेशन टाळण्यासाठी तो जसं कॉन्टॅमिनेशनच्या ऑब्सेशनमध्ये तो हात धुवायला लागतो, सारे वारंवार हात धुवायला लागतो, किंवा धार्मिक ऑब्सेशन्समध्ये तो सारखं देवाच्या पाया पडायला लागतो, देवाला नमस्कार करायला लागतो, कुठं हे देव दिसेल तिथं सगळ्या ठिकाणी पाया पडायला लागतो.
हं, हं. करेक्ट.
काही ऑब्सेशनमध्ये सिमेट्रिक ऑब्सेशन असतात, म्हणजे एखादी वस्तू जिथं आहे ती तिथंच पाहिजे असते त्याला, ती जर तिथून हलवली तर त्याच्यामध्ये त्याची अस्वस्थता निर्माण होते.
हं, हं.
जसं की एखाद्या टेबलावर पेन आहे, हा पेन इकडचा इकडे सरकवला तर त्याला तिथं त्याला तो चालत नाही, मग त्याच्यामध्ये अस्वस्थता निर्माण होते, त्याला तो तिथेच पाहिजे होता.
राइट. बरोबर.
तर अशा प्रकारे वेगवेगळ्या कृतींमध्ये त्याचा दैनंदिन जीवनात वेळ जातो आणि हा वेळ गेल्यामुळं त्याच्या दैनंदिन जीवनामधली जी प्रोडक्टिव्हिटी आहे, उत्पादकता आहे, ती कमी होत जाते आणि त्याचा परिणाम त्याच्या दैनंदिन पर्सनल लाईफवरती, त्याच्या कामावरती आणि त्याच्या सोशल लाईफवरती, म्हणजे त्यांच्या घरातल्या लोकांवरती त्याचा परिणाम होतो. आणि त्याच्यामुळे त्याला चिडचिड निर्माण होणे, डिप्रेशन होणे, कारण त्याला ते कंट्रोल न होत नाहीत विचार किंवा त्या कृती कंट्रोल होत नाही. आणि दिवसातला सगळ्यात जास्त वेळ हा हा कृती करण्यात आणि विचार करण्यामध्ये गुंतल्यामुळे एक प्रकारचा मानसिक ताणतणाव त्याच्यावर निर्माण होतो आणि त्याच्यामुळे त्याच्यातून त्याला डिप्रेशन वगैरे येऊ शकतं.
ओके. सर, मग या अ, म, नेमकं म्हणजे आजाराची ल कारणे काय सर O C D?
तसं एक्झॅक्ट सांगू शकत नाही, पण त्याच्यावर भरपूर संशोधन झालेलं आहे.
जनरली मेंदूमध्ये काही रासायनिक बदल झाल्याने सेरोटोनिन नावाचं एक न्यूरोकेमिकल असतं, रासायनिक असतं, की ज्याची कमतरता झाल्याने हा आजार होऊ शकतो. तसेच काही मानसिक आघात झाले असतील लहानपणी, तरुणपणी, एक आपत्ती आली असेल तर त्याच्या ह्याच्यावर मानसिकदृष्ट्या, तर त्याच्यातून त्याला भविष्यात असे विचार येणं घडू शकतं आणि त्याच्यातून हे आजार उद्भवतात.
हं. अच्छा, मग ह्याच्यावरती ट्रीटमेंट काय काय सध्या उपलब्ध आहे?
जेव्हा जेव्हा असे जनरली हा तसाच छुपा आजार आहे.
ओके.
रुग्ण लवकर म्हणून मानसोपचार तज्ञाकडे येत नाहीत, कारण त्या जेव्हा कृती करत असतात तेव्हा त्यांना ते बरं वाटत असतं. पण जसं जसं त्या कृतीची त्यांना एकदम चिडचिड व्हायला लागते, ज्याच्यामध्ये त्याचा वेळ जास्त जायला लागतो, त्यावेळेस रुग्ण हेल्प करायला म्हणजे हेल्प शोधायला चालू करतात. म्हणजे जनरली पाच सहा वर्षानंतर त्यांना समजते की आपल्याला कुठं ना कुठं तरी ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. मग अशा वेळेस ते मानसोपचार तज्ञांकडे किंवा समुपदेशांकडे जातात. जनरली जर हा आजार सिव्हिअर असेल की ज्याच्यामुळे दिवसाचे तीन चार तास त्याचे जर विचार करण्यात आणि ते कंपल्सिव्ह ॲक्टिव्हिटी करण्यात जर जात असेल तर त्याला काही मेडिसिन्स लागू शकतात. जे सेरोटोनिनची कमतरता झाली आहे ती भर भरून काढण्यासाठी त्याला मेडिसिनची गरज लागू शकते.
हं, हं.
तसेच मेडिसिन जरी गरजेचे असले तर ह्याच्यात समुपदेशनाचा सगळ्यात मोठा भाग आहे.
राईट.
समुपदेशनामध्ये ते विचार कसे थांबवावे, त्या विचारांची संख्या कमी कशी करता येईल, त्या विचारांनंतर निर्माण होणाऱ्या भावनांना कसं नियंत्रित करता येईल आणि जे कंपल्शन आहे त्याच्यामध्ये रिलॅक्सपणे आपण कसे टाळता येईल, तर त्याला रिलॅक्सेशन टेक्निकसुद्धा शिकवणं गरजेचं पडतं.
हं,
रुग्णाला रिलॅक्सेशन टेक्निक्स पण शिकवण्याचं पडतं. यामध्ये कसं आहे की जे भावना, विचार, भावना आणि वर्तन हे एक त्रिकूट असतं.
हं.
एक ती त्रिकोणाच्या तीन बाजू आहेत. आपले विचार, भावना आणि वर्तन हे एकमेकाशी जुळलेले आहेत. जर आपले विचार जर ते समतोल नसतील तर तो मनाचा समतोल बिघडतो आणि त्याच्यामुळं मग त्याच्यामध्ये अस्वस्थता, अन्झायटी, रेस्टलेसनेस हे वाढते आणि त्याच्यामध्ये मग पेशंटला हतबलता होते, कारण तो टाळू शकत नाही.
हं, हं. करेक्ट.
तो तो विचार टाळू शकत नाही, तो कृती टाळू शकत नाही, त्या विचारापोटी मग त्याला ते कृती करावी लागते आणि हे त्याला टाळणं शिकवणं गरजेचं आहे.
हं, हं.
नंतर त्याच्यासाठी मेडिसिन्स प्लस समुपदेशन, काउन्सिलिंग ह्याचा सगळ्यात मोठा त्याचा भाग आहे.
हं,
आणि त्याच्यासाठी त्याला जे काही सराव आहे तो रुग्णांनी घरी जाऊन तो सराव केला पाहिजे. विचारांना कसं नियंत्रित केलं पाहिजे, रिलॅक्सेशन टेक्निक रेग्युलरली केलं पाहिजे, स्वतःचं मनोबल वाढवण्याची गरज आहे.
राईट.
योगा, मेडिटेशन या सगळ्यांचा त्यांनी आधार घेतला पाहिजे. ह्याच्यामध्ये त्याला घरच्यांची मदत आली पाहिजे, घरच्यांनी पण त्याला समजून घेतलं पाहिजे. हे विचार कसे आपले निरर्थक आहेत आणि ह्या विचारांना महत्त्व देणं तेवढं गरजेचं नाही आहे. त्याच्यासाठी काही C B T, R E B T अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समुपदेशनाच्या टेक्निक्स असतात की ज्याच्याने विचार बदलता येतात, विचारांबद्दलची एक जागरूकता स्वतःमध्ये निर्माण करता येते. आणि ते विचारांचं स्वतःचे विचार आपल्याला समजू शकले तर ते विचारातनं हे निर्माण होणाऱ्या भावना किंवा त्या विचारातून निर्माण होणारे जे कंपल्शन आहे, कृती आहे, वर्तन आहे, ते आपण बदलू शकतो.
बरोबर.
त्यामुळे मेडिसिन प्लस हे समुपदेशन हे दोन्ही गरजेच्या गोष्टी आहेत.
बरोबर आहे सर. आपण आपला जो पॉईंट आहे तो खूप बरोबर आहे सर, की म्हणजे ह्या आजारासाठी फॅमिलीची पण मोरल सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे फॅमिलीने पण रुग्णांना तेवढंच प्रमा प्रेमानं वागवलं पाहिजे, प्रेमानं काळजी घ्यायला पाहिजे, त्यांना व्यवस्थित उपचार द्यायला पाहिजेत.
बरोबर, नक्की. हो हो बरोबर. हो हो खूप.
तर मोरल सपोर्ट फॅमिलीचा खूप महत्त्वाचा असतो सर. सर मग ह्याच्या आजारामध्ये कॉम्प्लिकेशन्स, गुंतागुंत काय असतं सर?
अ, गुंतागुंत म्हणजे हा अ, आजार ज्यावेळेस खूप हतबलता येते तर अ, त्याला होपलेसनेस येतो, म्हणजे त्याला एक प्रकारचं डिप्रेशन येऊ शकतं. खूप डिप्रेशन आल्याने तो चिंताग्रस्त होऊ शकतो. डिप्रेशनमध्ये डिप्रेशनमध्ये कधी कधी सुसाईडचे पण, आत्महत्येचे पण विचार येऊ शकतात आणि हे विचारसुद्धा वारंवार येऊ शकतात. मग त्या विचारांमुळं एक प्रकारची एक ट्रीटमेंट करणं गरजेचं राहतं आणि त्याच्यासाठी मग ते आत्महत्येचे विचार टाळण्यासाठी किंवा डिप्रेशन टाळण्यासाठी लवकरात लवकर उपचार करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण ते कॉम्प्लिकेशन टाळू शकतो आणि त्याची प्रोडक्टिव्हिटी वाढवणं गरजेचं आहे. ठीक आहे. आणि कुटुंबाचं जर तुम्ही म्हणाल तर कुटुंबाचं कसं आहे की कुटुंब भरपूर वेळा सुरुवातीला त्यांना समजत नाही की हा व्यक्ती का करतोय असा. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीला कॉन्टॅमिनेशनचं ऑब्सेशन असेल तर तो हात धुतोय, कुटुंबाला समजत नाही का हा एक दोन वेळा धुतोय, ठीक आहे, त्यांच्या लक्षात येत नाही. पण भरपूर वेळा कसं होतं की ज्यावेळेस त्याचं ते ऑब्सेशन वाढतं, त्यांना दिसून येतं की तो भरपूर वेळा हात धुतोय, दिवसातले तीन चार तास हात धुण्यात, आंघोळ करण्यात, स्वच्छता राखण्यात घालवतोय, तेव्हा त्यांच्या लक्षात येतं. पण कधी कधी कुटुंब काय करतं की ते त्यांनी त्या व्यक्तीनं ते करू नये, म्हणजे साफसफाई करत असेल तर मग त्याला कधी कधी नोकर वगैरे त्याच्यातून करून घेणे, हे करून घेणे, मग त्याला जरी केलं, त्याची मदत केली तरी पण त्याच्यातून त्याला अस्वस्थता कमी होत नाही त्याची. ठीक आहे. त्यामुळे कुटुंबाची जबाबदारी कशी की त्याला जाणीव करून देणे की हा एक आजार असू शकतो. कारण जर हात धुवाचे आजार असतात त्याच्यामध्ये वरची त्वचा पण निघून जाते. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळे कॉम्प्लिकेशन होऊ शकतात किंवा सारखं सारखं हात धुल्याने त्वचा निघून जाणे, हाताची हे होणे किंवा सारखे सारखं वारंवार वेगवेगळ्या त्वचेचे आजार वगैरे होऊ शकतात.
धन्यवाद सर. आपण खूप खूप छान प्रकारे O C D ह्या मानसिक आजाराबद्दल सर्व प्रेक्षकांसाठी माहिती दिलेली आहे. तर अशाच बऱ्याचशा मानसिक आजार आजाराबद्दल बरीचशी उत्सुकता लोकांमध्ये असते. त्यामध्ये बरेचसे जनता असं करते की म्हणजे बऱ्याचशा कुटुंबामध्ये मानसिक आजाराचे रुग्ण असतात की त्यांना बऱ्याचशा रुग्णांना बाहेर पण यायचं नसतं, त्यांना ट्रीटमेंटची गरज असते परंतु त्यांची इच्छा होत नाही. बऱ्याचशा समाजांना आपल्या पेशंटला बाहेर दाखवायचं, रुग्णालयात घेऊन दाखवायचं, ह्याच्याबद्दल थोडीशी एक एक हे असते की कमीपणा वाटत असतो. परंतु माझं सगळ्यांना सांगायला एवढं सांगणं आहे की त्यांनी मनोरुग्णालयामध्ये सायकियाट्रिस्ट यांच्याकडे दाखवणं आणि जेणेकरून मानसिक आजार हा जास्त वाढणार नाही. आणि आमच्याकडे टेलिमानस ही नावाची एक हेल्पलाईन आहे, ती चोवीस चोवीस तास कार्यरत असते. याच्यामध्ये चोवीस तास काउन्सिलर्स उपलब्ध असतात की ज्याला कोणाला मानसिक समस्या वाटत असेल तिथे ह्या one double four one six या हेल्पलाईनवरती तुम्ही कॉल करू शकता आणि आपल्या कोणत्याही मानसिक समस्या ह्या तुम्ही काउन्सिलर्सला विचारू शकता. काउन्सिलर्स हे तुमच्या सर्व समस्यांचं निराकरण करू शकतात. धन्यवाद.
कसा वाटला आजचा एपिसोड? आवडला असेल तर लगेच लाईक करा. P H D Maha Health I E C या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का, जेणेकरून प्रत्येक नवा व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत आरोग्याची काळजी घ्या, सकारात्मक रहा आणि नेहमीच निरोगी रहा. Arogya Manthan, संकल्प निरोगी महाराष्ट्राचा. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे.